श्री स्वामी समर्थ. आषाढी अमावस्येला फक्त एक उपाय करा आणि मुलांचे भविष्य बदला. स्त्री पुरुषांसाठी खास नियम आणि तोडगे. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण अशा एका दिवशीची गुप्तता उलगडणार आहोत, आषाढ अमावस्या. हा दिवस फक्त पूर्वजांचाच नाही तर आपल्या संततीच्या, पतीच्या आणि स्वतःच्या आयुष्याच्या मूलभूत बदलांचा दिवस आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील, स्त्री म्हणून तुम्हाला घरात नकारात्मकता जाणवत असेल किंवा पुरुष म्हणून निर्णय अडथळ्यात अडकले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. फक्त पाचपैकी एक उपाय जरी तुम्ही केलात तरी परिणाम तुम्हाला चकित करून टाकतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, श्री स्वामी समर्थ असं कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आध्यात्मिक प्रवासात सामील व्हा, कारण जे कुणालाही माहीत नाही ते आपण आज उलगडणार आहोत. आज आपण अशा तिथीविषयी बोलणार आहोत जी आपल्या आयुष्यातील अनेक अनिष्ट घटनांचं मूळ असते. आषाढ अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या. ही तिथी दिसते अंधारासारखी, पण तिच्यातच उजेड लपलेला असतो. ज्यांना वाटतं की काहीही करून त्यांचं भाग्य फळत नाही, घरात सतत आजार, अडचणी, वाद, मग समजून घ्या, अमावस्येच्या तिथीवर दुर्लक्ष केल्याचा परिणाम आहे. आज आपण सांगणार आहोत नियम करावयाचे आणि टाळावयाचे कामं, शिवभोलेनाथाचे उपाय आणि पूर्वज तृप्तीचे गुप्तविधी. आणि हो, या दिवशी केलेली एक चूक संपूर्ण वर्षभर त्रास देऊ शकते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये लिहा. आषाढ अमावस्या तिथी विशेष माहिती. यंदाची अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार. तिथी आषाढ शुक्ल अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या. ही तिथी आहे पितृपूर्वज तृप्तीसाठी, दोष निवारण्यासाठी आणि दुर्भाग्य दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस. विशेषतः आषाढी अमावस्येच्या दिवशी घरातील स्त्रिया आणि लहान मुले प्रभावित होतात, त्यामुळे उपाय गरजेचे आहेत. आषाढी अमावस्येच्या दिवशी लहान मुलांसाठी तीन गुप्त उपाय करावेत. उपाय एक, भोलेनाथाच्या पिंडीवर चांदीचं तांबूल वाहा. कसे करावे तर एक चांदीचं पान, त्यावर नागली म्हणजेच विड्याच्या पानांचा तांबूल ठेवून चांदीचं पान तयार करून भोलेनाथाला वाहा आणि मनात आपल्या मुलाचं नाव घोळवा.
फायदा, मुलं ज्या अडचणीत सापडत असेल, जसे शारीरिक, बौद्धिक किंवा अभ्यासातील, त्यातून चमत्कारिक सुधारणा होते. गुप्त कारण, चांदी, चंद्र, अमावस्या त्यांचा त्रिकोण मुलांच्या मनावर दिव्य कंपन निर्माण करतो. उपाय दुसरा, शिवलिंगावर बालकांश मंत्राचे अभिषेक करा. मंत्र ओम नमः शिवाय बालसुरक्षाय नमः. कसे करावे तर अकरा वेळा मंत्र म्हणत पाण्याचा अभिषेक करावा. फायदा, मुलं अपघात, दृष्ट आणि विचित्र वागणुकीपासून सुरक्षित राहते. गुप्त गोष्ट, या मंत्राचा उल्लेख काही गुप्त अगाम ग्रंथात बालरक्षा कवच म्हणून केलेला आहे. तिसरा उपाय, फुलांचा नैवेद्य ठेवणे. कसे करावे तर झाडाला पिवळा झोका बांधा आणि त्यात फुलांचा नैवेद्य ठेवा. फायदा, मुलांच्या भाग्यात अडकलेली आनंद प्रवृत्ती जागृत होते. गुप्त संकेत, पिंपळावर भगवान विष्णू आणि शिव दोघेही वास्तव करतात. स्त्रियांसाठी आषाढी अमावस्येला दोन खास नियम. एक, या दिवशी नकार देणे टाळा. जसे कोणी मदतीला आलं तरी नको म्हणू नका. फायदा, स्त्रियांवर जीवनात येणारे विरोधक आणि अंतरी अडकलेले निर्णय मार्गी लागतात. गुप्त माहिती, आषाढी अमावस्या ही स्त्रीवाणी सिद्धी तिथी मानली गेलेली आहे. दोन, भोलेनाथांच्या चरणांवर अत्तर सुगंध वाहा. फायदा, घरातील क्लेश, भांडणं आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुप्त कारण, सुगंध हे वायुयुक्त तत्व जागृत करतात, जे स्त्रीच्या मनोबलावर प्र प्रभाव टाकतात. पुरुषांनी आषाढी अमावस्येला करावयाचे दोन महत्त्वाचे कामे. शिवलिंगाजवळ जांभळाचे पान ठेवा आणि कामक्रोध मुक्ताय नमः असा जप करा. फायदा, पुरुषांच्या मनातील अनिर्णय, चिडचिड, चुकीच्या निर्णयातून सुटका मिळते. गुप्त माहिती, जांभूळ हे ग्रहबाधा दूर करण्याचे प्रतीक आहे. टाळावे, या दिवशी कोणतीही नवीन स्त्री संबंधित खरेदी करू नये. वस्त्र, सौंदर्य प्रसाधन इत्यादी. फायदा, घरात नवा कलह आणि तृणबाधा येत नाही. गुप्त कारण, अमावस्या ही मोह इच्छा जागवणारी असते, ती टाळली पाहिजे.
या पाचपैकी फक्त एक उपाय कराच. जर वेळ कमी असेल तर हे एक क कराच. लहान मुलांच्या उजव्या हातावर तिळाचा टिळा लावा आणि म्हणावं, ओम शंभवे बालरक्षणाय नमः. फायदा: दृष्ट, अज्ञात बाधा आणि शाळा नवसाच्या विघ्नांपासून मुलांचं संरक्षण होतं. नियम: या दिवशी पालन करावेत असे खास पाच नियम. नियम एक, सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करावे, कारण अमावस्येच्या सकाळी शरीरावर तामसिक ऊर्जेचा प्रभाव असतो, जो स्नानाने नष्ट होतो. उपाय दुसरा, काळ्या वस्त्रांचा त्याग करा, कारण काळा रंग वाईट शक्ती ओढवतो. या दिवशी हलका शुभ रंग पांढरा, पिवळा परिधान करा. नियम तिसरा, फक्त एक वेळ भोजन करणे, उपास करणे. हे पितृ पितर प्रसन्नतेसाठी आणि ग्रहशांतीसाठी उत्तम आहे. उपाय चौथा, या दिवशी कोणालाही अपशब्द किंवा कटू बोलू नका. विशेषतः स्त्रियांनी सकाळी भांडण टाळावं, कारण या तिथीला स्त्री शक्तीवर सूक्ष्म प्रभाव पडतो. नियम पाचवा, संध्याकाळी दीपदान, पिंपळपूजन आणि एक क्षमा याचना करावी. ओम पितृभ्य स्वाहा म्हणत दीपदान केल्यास पूर्वज संतुष्ट होतात. काय करावं तर आषाढी अमावस्या या दिवशी अवश्य करावेत असे उपाय. उपाय एक, पिंपळाला पाणी घालून सात प्रदक्षिणा घालाव्यात. म्हणावे, ओम नमः पितृदेव्यभ्य नमः. फायदा: पितृदोष, वंशातील अनिष्टता दूर होते. उपाय दुसरा, सुताने दिवा करून घराच्या दक्षिणेकडे लावावा. संध्याकाळी हा उपाय केल्यास अज्ञात भीती, मृत्यूयोग, अपघात दूर होतात. उपाय तिसरा, काळे तीळ, तांदूळ, गूळ आणि पाणी याने तयार केलेले पिंड अर्पण करा. विशेषतः ज्यांच्या कुळात अचानक मृत्यू झाला असेल त्यांच्यासाठी उत्तम उपाय. उपाय चौथा, गरिबांना खिचडी, तीळ, कडधान्य आणि दान करा. सर्व पितृप्रसन्न म्हणून हे दान केल्यास घरातील अन अन्नकष्ट आणि गरिबी दूर होते. उपाय पाचवा, भोलेनाथाला काळं उदबत्ती लावून कालभैरवाष्टक किंवा मृत्युंजय मंत्र जपा. काळ, ग्रहदोष, वाईट शक्तींचा प्रभाव पूर्णपणे कमी होतो. काय करू नये तर केस, नख, दाढी मुंडन करणं टाळा, कारण या दिवशी शरीरावरील कोणतीही कृती पितृदोष वाढवू शकते. दोन, या दिवशी मांसाहार, मद्यपान, लसूण, प्याज सेवन निषिद्ध आहे. यामुळे घरातील शक्तिस्थानांवर परिणाम होतो. तीन, व्यवसाय, नवीन व्यापार सुरू करू नका. अमावस्येला नवीन प्रारंभ शुभ मानला जात नाही. चार, संध्याकाळी कोणालाही दूध, मीठ किंवा अगदी वस्त्रही उधार देऊ नका. यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते. पाच, मुलांवर ओरडणे, स्त्रियांशी कटू बोलणे टाळा. या दिवशी घरातील संबंध आणि वंशाची शक्ती अशक्त होते. फक्त एक काम करा आज नक्कीच. पिंपळाच्या झाडाखाली पाच तेलाचे दिवे लावा आणि फक्त एक वेळ ओम पितृभ्य नमहा म्हणा. फायदा: घरात मृत्यूयोग, अडथळे, आजार, अडकलेले पैसे, कर्जबाधा कमी होते, पूर्वजांचं अदृश्य संरक्षण लाभतं. अमावस्येचा अंधार आपल्या कर्मावर प्रकाश टाकतो. फक्त एक दिवा लावून आपण नशिबाचं दार उघडू शकतो. शिवाचे आशीर्वाद घेऊन आपण जेव्हा अमावस्येच्या अंधारात एक दीप लावतो तेव्हा आयुष्याच्या सर्व अडचणी विरघळतात. आजचा एक उपाय उद्याचं संपूर्ण नशीब बदलू शकते. श्री स्वामी समर्थ असं कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा उपाय आपल्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि हो, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत लाईक करणं विसरू नका. आपण भेटूच पुढच्या आध्यात्मिक गूढ आणि सत्य माहितीसह. जय भोलेनाथ. श्री स्वामी समर्थ.